नागरिक पहाटे साखर झोपेत असताना भूकंप झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी व नांदेड भागात एकवीस मार्च सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी भूकंपाचा तीव्र धक्का बसला. या भूकंपाची चार पॉईंट पाच रिश्टर स्केल एवढी नोंद असून त्याची खोली दहा किलोमीटर पर्यंत असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर दुसरा धक्का सहा वाजून दहा मिनिटांनी बसला असून त्याची तीन पॉईंट सहा रिश्टर स्केल नोंद झाल्याचं सांगण्यात आलंय. या भूकंपामुळे दांडेगाव आणि परिसरातील काही घरांना तडे गेल्याचं वृत्त असून दोन घरं पडलेत. तेथील जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी या वृत्तास दुजोरा दिला असून यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं ते म्हणाले. यापूर्वीही या भूगर्भातून मोठे आवाज झाल्याचे अहवाल पाठवण्यात आले आहेत.
मराठवाड्यातील हिंगोली, परभणी व नांदेड भागात एकवीस मार्चच्या सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी भूकंपाचा तीव्र धक्का बसला. या भूकंपाची चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल एवढी नोंद असून त्याची खोली दहा किलोमीटरपर्यंत असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर दुसरा धक्का सहा वाजून दहा मिनिटांनी बसला असून त्याची तीन पूर्णांक सहा रिश्टर स्केल नोंद झाल्याचे सांगण्यात आले आहे. या भूकंपामुळे दांडेगाव आणि परिसरातील काही घरांना तडे गेल्याचे वृत्त असून दोन घरं पडलेत. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी या वृत्तास दुजोरा दिला असून यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे ते म्हणाले. यापूर्वीही या भागात भूगर्भातून मोठे आवाज झाल्याचे अहवाल पाठवण्यात आलेत. नागरिक पहाटे साखर झोपेत असताना भूकंप झाला, सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वसमत तालुक्यातील दांडेगाव जवळील रामेश्वर तांडा हे भूकंपाचे केंद्रस्थान असावं असा अंदाज आहे.